सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लादल्यामुळं चाळीस पन्नास रुपये प्रति किलोप्रमाणे विकल्या जाणारा आपला कांदा सात आणि दहा रुपये किलोप्रमाणे विकायला लागला. हजार रुपये क्विंटल सुद्धा आपल्याला भाव मिळेना झालाय. अशामध्ये काही लोकांना दहा हजार रुपये प्रति क्विंटल इतका कांद्याचा दर कसा काय मिळू शकतो? त्या लोकांना निर्यात बंदीच्या आधी एका कंटेनरवर पंधरा हजार रुपये इतका नफा राहायचा, त्याच एका कंटेनरवर त्यांना आता पंधरा लाख रुपये इतका नफा कसा काय राहू शकतो? त्यांना महिन्याला पन्नास कोटी इतका नफा कसा काय मिळू शकतो? ही संपूर्ण गोष्टी होत असताना शेतकऱ्याची जर मातीच होतीये, त्याच्याकडनं चढ्या दरानं हा कांदा खरेदी केला जात नाहीये. मग अशा याच्यामध्ये सरकार काय करतंय, सरकारनं डोळे का लावलेत, सरकार का झोपलंय, हा संपूर्ण प्रकार काय हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. आपल्याला माहिती आहे सरकारनं एका दगडात दोन पक्षी मारले, दोन पक्षी नाही दोन शेतकरी मारले, एक कांदा उत्पादक आणि दुसरा संत्रा उत्पादक. कांद्याची निर्यात बंदी लादल्यामुळं बांगलादेशला आपण कांदा पाठवत नाही, त्यामुळे ते आपला संत्रा घ्यायला तयार नाहीत. त्यांनी संत्र्यावर अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो इतका त्या ठिकाणी कर लावलाय. त्यामुळे आपला कांदा निर्यात बंदी सरकार लादली आणि संत्रा निर्यात होत नाहीत. दोनही शेतकरी आत्महत्या करायला लागले, त्यांचा उत्पादन खर्च भरून निघत नाही. आता असं असताना आपल्याकडनं निर्यात काय होतंय, एक्सपोर्ट काय होतंय, तर केळी होतीये, त्यानंतर आपला द्राक्ष होतोय आणि सुरण होतंय. आता केळी असेल, द्राक्ष असेल, सुरण असेल, हे आपण खोक्यामध्ये पॅक करतो आणि त्याची निर्यात होते. परंतु कांदा आपण निर्यात करत असताना कांदा हा आपला गोणीमध्ये पॅक होतो, पोत्यामध्ये पॅक होतो आणि तो निर्यात केला जातो. आता हे निर्यात करत असताना काय आपलं तुमचं केळी असेल, द्राक्ष असेल आणि सुरण असेल, याच्यामध्ये टाकून तुमचा कांदा तो कधी नव्हे तो बॉक्समध्ये पॅक केला जातोय आणि तो बॉक्समध्ये पॅक करून मग तुमचं मुंबई असेल, चेन्नई असेल आणि बिहार असेल या ठिकाणावरनं मुंबईतून तो इतर देशांमध्ये पाठवला जातो, बिहारमधून तो बांगलादेशामध्ये पाठवला जातो, चेन्नईमधून तो श्रीलंकेमध्ये पाठवला जातो. आणि हे सगळं होत असताना सरकारनं मात्र आता डोळे लावलेले आहेत. फक्त सरकारला शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ द्यायचा नाही का, की जे आपले एक्सपोर्ट इम्पोर्टवाले मित्र परिवार जो आहे व्यापारी, त्यांनाच या गोष्टीचा फायदा होऊ द्यासाठी जर सरकार काम करत असेल तर सरकार तुम्ही शेतकऱ्यांना गोळ्या घालून मारून टाकलेलं बरं. मान्य आहे, आपल्या देशात लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. या लोकसंख्येला खाऊ घालण्यासाठी तुम्ही जर ते दर स्वस्त करत असाल तर आज आंदोलन होत असताना त्याच जनतेला त्रास होतोय आणि तीच जनता आज शेतकऱ्यांना नाव ठेवते. म्हणजे आम्ही पिकवायचा ठेका घेतलाय, आम्ही फुकट वाटायचा ठेका घेतलाय का, आणि आम्ही या सगळ्यांना खाऊ घालायचा ठेका घेतलाय का? आज जर तुम्ही बघितलं तर परदेशामध्ये कांद्याला खूप मागणी आहे आणि आपल्या भारतापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्का कांदा हा महाराष्ट्रात उत्पादन होतो आणि महाराष्ट्रापैकी उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र त्याच्यामध्ये आघाडीवर आहे. आणि या शेतकऱ्याचं मरण हे सरकारच्या धोरणामुळे होत असेल तर त्या सरकारचा आम्ही निषेध करतोय. नाशिक आणि त्या भागातून, मालेगाव त्या भागातून हा कांदा उचलला जातोय. शेतकऱ्याला याच्यापासून एक रुपया वाढवून दिला जात नाही. शेतकऱ्याकडनं जे सध्या रेट चालले त्या रेटनंच तो कांदा उचलला जातोय आणि तो कांदा तशा पद्धतीनं एक्सपोर्ट केला जातोय. आता नेमकं कंटेनरमध्ये हे लोक काय करतात, ज्या साईडला चेकिंग होती समोरच्या वेळेस त्या समोरच्या साईडला सगळे द्राक्ष किंवा सुरण किंवा केळी जे काय असतील ते असतात आणि मागच्या साईडच्या बॉक्समध्ये पूर्ण कांदा भरलेला असतो. परंतु मित्रांनो, हे जे सांगतात, हे सांगायच्या गोष्टी वेगळ्या आहेत. मुळामध्ये याला सरकारचा सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा आहे किंवा तिथल्या अधिकाऱ्यांनी लाच घेऊन या गोष्टी करायला तो परमिशन देतोय. असला सगळा प्रकार आहे. याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. याचा पुरावा तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. दिव्य मराठीने पूर्ण बातमी लावलेली आहे. त्यांच्या एका रिपोर्टरनं त्या एक्सपोर्टरशी संवाद साधलेला आहे. ते पूर्ण संभाषण त्या बातमीमध्ये आहे. ती बातमी तुम्हाला आपल्या फेसबुक पेजला अपलोड करतोय. Dnyaneshwar Kharat Patil फेसबुक पेज तुम्हाला दिसतंय. ती बातमी तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर, व्हॉट्सअप चॅनलवर टाकणार आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण लिंक दिसतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.